पराक्रमी हिंदू राजांची अद्वितीय मंदिरे हे राजेंद्र प्रकाशनाचं पुस्तक वैविध्यपूर्ण मंदिरांची ओळख करून देतं. या मंदिरांची निर्मिती केवळ प्रार्थनास्थळ म्हणून नव्हे, तर त्या काळच्या समाजाचा, राज्याचा सर्वांगीण विकास डोळ्यांसमोर ठेवून झाली होती. राजांच्या पराक्रमाचं प्रतीक म्हणून निर्माण झालेल्या या वास्तुकला संस्कृती, व्यापार, राजकारण, रोजगार आणि समाजकारण यांची केंद्र म्हणून कार्यरत होती. ती शिल्पसौंदर्य, त्यांचं अजोड स्थापत्य, अभियांत्रिकी आश्चर्य आणि त्यामागचा इतिहास वाचकांना डोळसपणे उमगावा ही कळकळ लेखिका दीपा मंडलिक यांच्या लेखनात दिसून येते. या पुस्तकाला सरसंघचालक मोहन भागवत आणि मूर्तिशास्त्र अभ्यासक डॉक्टर गो बं देगलूरकर यांचे आशीर्वाद लाभले आहेत. पराक्रमी हिंदू राजांची अद्वितीय मंदिरे या पुस्तकाची दुसरी आवृत्ती आता प्रकाशित झाली आहे.